उन्हाळा लागलाय आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये मुख्य मुद्द्यापासून लक्ष विचलित करण्याकरता वेगवेगळे मुद्दे आणल्या जात आहेत. आता त्यांचे वाद निर्माण करणारे, लक्ष विचलित करणारे मुद्दे हे पुन्हा आणू नये आणि महाराष्ट्राच्या मूलभूत स्वरूपाच्या प्रश्नांकडे लक्ष द्यावं, हे एक राष्ट्र स्वरूपाची अपेक्षा सर्वप्रथम मी व्यक्त करतो. आणि दुष्काळ आहे, एप्रिल महिना आहे, पुढचा मे महिना आहे, तीस जून पर्यंतचा काळ हा आपण दुर्भिक्षाचा, पाणी टंचाईचा आपण सगळेजण समजत असतो, तशा प्रकारचा शासन निर्णय देखील आहे. आणि या टंचाईच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारचं कुठल्याही प्रकारचं लक्ष हे जनसामान्य माणसाच्या जीवनाकडे नाही. पाणी पुरवठा हा पहिलेच विस्कळीत होता, मात्र उन्हाळा नसल्यामुळे कुठे ना कुठे तोंड मिळवणी ही पाण्याची होत होती. मात्र आता पाण्याची पातळी दिवसेंदिवस झपाट्याने खाली चाललेली आहे, किंबहुना पाणी शिल्लक नाही असं एक चित्र महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेलं आहे. आणि पाणी म्हणजे जीवन हे आपण म्हणत आलो. आता या शब्दांचा शब्द छल करून जल जीवन मिशन नावाचं एक योजना केंद्र सरकारने राज्य सरकारच्या सोबत कुठेतरी एक योजना आखली आणि त्याचा अर्थ होता की जल आहे जीवन आहे तरच जीवन आहे आणि प्रत्येक माणसाला पाणी मिळावं असा मोठा प्रपोगंडा त्यांनी केला. राजा उदार झाला, हाती भोपळा लागला असं आम्ही वारंवार म्हणतो. या ठिकाणी तो भोपळाही नाही लागला, तर या ठिकाणी जीवनाची तडफड जी आहे ही या सगळ्या योजनांच्या योजनेच्या माध्यमातून येत आहे. जल जीवन योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालाय. एका गावामध्ये दोन दोन चार चार पाच पाच योजना या दरम्यानच्या काळात तयार झाल्या आणि एका योजनेला पाणी नाही. पाईप ठेवलेले आहेत, जोडल्या गेले नाही, टाकी झालेली आहे, सोर्स झालेला नाही आणि केवळ लुटो आणि बाटो नावाचा एक खेळ जलजीवन मिशनच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे जल आजची जी प्रचंड मोठी जी टंचाई आहे, या पाणी टंचाईला केवळ आणि केवळ जल जीवन मिशनचा भ्रष्टाचार हे त्यामागचं कारण आहे. आणि या योजनेमध्ये वारेमाप स्वरूपाचा भ्रष्टाचार हा झालेला आहे आणि या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश हा वेगवेगळ्या गावामध्ये आपण गेल्यानंतर हा स्पष्ट स्वरूपात दिसून येतोय.
हे होत असतानाच कुठे केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं हिस्सा वाट्यावरून भांडणं झालीत की अजून कशावर झालीत माहीत नाही. मात्र सत्तेचाळीस टक्के कट जो आहे हा केंद्र सरकारने जलजीवन मिशनवर अजून लावून आधीच जी वाईट परिस्थिती होती त्याला अधिक वाईट करण्याचंही काम या कटच्या माध्यमातून हे झालेलं आहे. याचा परिपाक म्हणून दुर्दैवी घटना घडत आहेत. यवतमाळ या ठिकाणी एक मुलगी जी आहे ती पाण्यासाठी गेली आणि तिचा मृत्यू झाला. नाशिकमध्ये एक तशा स्वरूपाचा अपघात झाला. अनेक ठिकाणी विहिरीमध्ये पडण्याहून जखमी होण्याचेही प्रकरण समोर येत आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं की दोन हजार पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक घरात नळ, हर घर नल और हर नल को जल. मात्र तो नळही नाही, जलही नाही आणि विहिरीमध्ये लाडक्या बहिणींना विहिरीमध्ये उतरून पाणी कशा पद्धतीने भरावं लागतंय हा नाशिकचा जो व्हिडिओ आहे हा सर्व माध्यमांवर फिरत आहे आणि हा व्हिडिओ साक्षात हा या जल मिशन जल जीवन मिशनची पोल खोलणार आहे. त्यामुळे यामध्ये मोठ्या प्रमाणावर जो भ्रष्टाचार झाला आहे याच्या पार्श्वभूमीवर एक व्हाईट पेपर जो आहे हा महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध करावा की किती पैसा आला, किती खर्च झाला, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात किती किती या निधीचा विनियोग झाला याचा एक चिठ्ठा हा लोकांपर्यंत आला पाहिजे. अनेकांनी माहितीच्या अधिकारात ही माहिती मागितली, मात्र सरकार ही चाल ढकल करत आहे. तर नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून हा जो पेपर आहे तो पब्लिश करावा ही आमची मागणी आहे. तर दुसरीकडे जे भाजपचे प्रवक्ते आहेत भंडारी यांनी एक नवीन एक शोध लावला आहे आणि त्या शोध लावत असताना जो झालेला मुंबईवर झालेला जो हल्ला आहे, जो कसाब ज्या हल्ल्यात होता त्या हल्ल्याच्या अनुषंगाने वक्तव्य करताना त्या ठिकाणी निराधार आणि बेताल स्वरूपाचं जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही निषेध करतो, मात्र निषेधच करत नाही. तर ताबडतोबीनं जसा त्या हेडलीला आता तिकडून प्रत्यारोपण करून आणलंय राणाला राणाला तेऊर राणाला जसा प्रत्यारोपण करून इथे आणलंय, हेडली तर अजून काही सापडत नाहीये, त्या राणाला जसं आणलंय तसंच आता या भंडारींनाही देखील ताब्यात घ्यावं. त्या राणांना अंडा सेलमध्ये ठेवलं असेल तर यांना कोणत्या तरी फंडा सेलमध्ये ठेवावं. मात्र त्यांनी जे केलेले आरोप आहेत त्या आरोपाची त्यांच्याकडून शहानिशा करावी, कारण आरोप गंभीर आहेत, त्याची शहानिशा झालीच पाहिजे. जो कट कारस्थान रचला होतं याचे लागे बांधे याचा सगळा माहिती ही भंडारींजवळ कशी आहे हे जनतेला हे कळलं पाहिजे. त्यामुळे त्यांना ताबडतोबीनं त्यांच्याकडून चौकशी करावी आणि ती चौकशी करत असताना अजितदादा पवार यांना देखील मंत्रिमंडळातून बडतर्फ करावं, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादींनी त्या कटात होते असं म्हणण्याचा अर्थ काय होतो, तर तेव्हा अजित पवार जे आहेत हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी जे आहे ते एकत्र होते. अजितदादा पवार हे मंत्रिमंडळाचा भाग होते आणि याचाच अर्थ काय, काँग्रेस आणि राष्ट्रवादी होती म्हणजे अजितदादाही त्या कटात सहभागी होते. आपल्या मंत्रिमंडळातले बरेचसे मंत्री जे आहेत तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये होते, त्यांनाही मंत्री त्याच्यातून बडतर्फ करावं याचा अर्थ जो आहे तो अजितदादा पवारही त्या कटात सहभागी होते असा त्याचा जो एक गंभीर अर्थ आहे तो अर्थ मतीत अर्थ देखील त्या ठिकाणी आहे. त्यामुळे त्यांच्या या वक्तव्याची ताबडतोबीनं शहानिशा करावी आणि त्या संदर्भामध्ये सरकारनं हा खुलासा करावा. आणि राष्ट्राची काळजी आहे आणि राष्ट्रहित खूप जे सांगणारे जो भाजप आहे तो आव आणते का खरं ते सत्य बोलतात आहे का असत्य बोलून अधर्म सांभाळत आहे, हे ताबडतोबीनं महाराष्ट्रापुढे आलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. तिसरा विषय जो आहे तो मराठीच्या अनुषंगाने आहे. मराठी ही पहिल्या वर्गापासून जी लागू करण्याचा एक चुकीचा निर्णय, चुकीचा निर्णय नव्हे तर बंच ऑफ थॉट जे गोळवलकर गुरुजींचं पुस्तक आहे त्यामध्ये ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या त्या गोष्टीची अंमलबजावणी ही देवेंद्रजी फडणवीस हे करत आहेत. भारताच्या संविधानात जे जे लिहिलेलं आहे ते बाजूला ठेवत आहे आणि त्यांच्या आयडिया ऑफ इंडिया आणि भारताच्या संविधानाच्या सोबत खिलवाड करत असल्याचं एक गंभीर प्रकरण हे मराठी भाषेचा द्वेष आणि मराठी भाषेला कुठेतरी खाली लेखण्याचा आणि मराठी भाषेचा अपमान करण्याचा प्रयत्न जो देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून होत आहे तो निर्णय त्यांनी वापस घ्यावा. मागच्या पत्रकार परिषदेत आम्ही त्यांना विनंती केली होती की हा निर्णय त्यांनी वापस घ्यावा. आता कुठेतरी युटर्न घेतल्याच्या अनुषंगानं काही माहिती मिळतीये, मात्र तो युटर्न नाही. ते म्हणतात हिंदी नाही, हिंदीच्या सोबत गुजराती शिका, ही भाषा शिका, ती भाषा शिका. अहो मुळात जो विषय आहे तो हिंदीच्या सक्तीचा आपण का करत आहात? विषय सक्तीचा आहे आणि हिंदी जी आहे या हिंदीचं स्वागत आहे आणि महाराष्ट्रामध्ये हिंदीचं आपण स्वागत केलंय. जो जी पुरा जो जुना आपली व्यवस्था होती ती पहिले वर्गापासून मराठी होती. त्यानंतर रामकृष्ण मोरेजी जेव्हा शिक्षण मंत्री होते तेव्हा इंग्लिशचा मोठा दबाव आला आणि आंतरराष्ट्रीय स्वरूपामध्ये इंग्लिशवर आपण मजबूत झालो पाहिजे ही भावना होती. पालकांची मोठ्या प्रमाणात मागणी होती, समाजाची मोठ्या प्रमाणात मागणी होती, म्हणून आपण दुसरी भाषा इंग्लिश जी पाचव्या वर्गापासून होती आपण ठेवली. आता दोन भाषा ऑलरेडी आपल्या जवळ आहेत. आता त्या ढाच्यातून पाचव्या वर्गात गेल्यानंतर हिंदी भाषा होती, आठव्या नंतर आल्यानंतर संस्कृत होती. मात्र आता जे गुजरातमध्ये जे केलं नाही ते देवेंद्र फडणवीसजी हे आता महाराष्ट्रात करत आहे. अहो पहिले गुजरातमध्ये करा. गुजरातमध्ये हिंदी लागू करण्याचं, सक्ती करण्याची भाषा ते करत नाही, कारण गुजराती त्यांना कुठेतरी ही प्रिय आहे आणि मराठी ज्या भाषा जिथे आहे त्या ठिकाणी आपण सक्ती करता हे संपूर्णतः चुकीचं आहे. गुजरातमध्ये मराठी ही गुजराती जी आहे ही गुजरातमध्ये पहिलीपासून आहे, तिसरीमध्ये इंग्लिश आणलेली आहे, चौथीमध्ये कुठेतरी संस्कृत आणलेली आहे, पुढे जाऊन हिंदी आणलेली, तिथे हिंदीचा क्रमांक एवढ्या उशिरा आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्या वर्गापासून आपण सक्ती करता, हे संपूर्णतः चुकीचं आहे. त्यामागचं कारस्थान जे आहे ते शुद्ध स्वरूपाचं कारस्थान आहे. हिंदी, हिंदू आणि हिंदू राष्ट्र हा आग्रह जो भाजपने चालवला आहे याचा अर्थ काय की आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची जी राज्यमुद्रा होती त्या शिवाजी महाराजांच्या राज्यमुद्रेत मराठी जी आहे ती आपल्याला मान्य नाही का? याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलं दिलं पाहिजे. आमची ज्ञानेश्वरी जी आहे ही मराठीत आलेली, आमचं पसायदान मराठीतलं आहे, हे आपल्याला चालत नाही का? आपल्याला हिंदीचा एवढा जो कळवळा आलाय याच्या मागचं जे तत्वज्ञानाचं कारण, जे फिलॉसॉफिकल रिझन आहे हे महाराष्ट्राच्या पुढे आलं पाहिजे. आणि हे पुढे येत असताना पहिल्या वर्गात तीन तीन भाषा आपण कोंबताय, जे अशास्त्रीय आहे. आणि अशा अशास्त्रीय पद्धतीने आपण वागून मुलं ही शाळेतच कच्ची राहिली पाहिजे, मुलांना ते जे बोलतात तीच भाषा ही कळली पाहिजे. याचं जे कारस्थान देवेंद्र फडणवीसांनी जे रचलेलं आहे याच्यातून त्यांना अर्धी कुठेतरी त्यांनी आज जो घुमजाव केलाय तो योग्य नाही. त्यातून त्यांनी हा लादलेला जो निर्णय आणि सक्तीचा, त्यांना कोणाला कशाची सक्ती करण्याची खूप आवड आहे, त्यांनी या बाबतीत तरी मराठी भाषेच्या बाबतीत कुठेही त्यांनी खिलवाड करू नये. आणि हिंदी भाषेची जी सक्ती पहिल्या वर्गापासून केलेली आहे हा निर्णय त्यांनी संपूर्णतः हा निर्णय वापस घ्यावा ही आमची त्यांच्याकडून मागणी आहे.
खरं तर भाजपकडनं वारंवार हिंदीची आपली संपर्क भाषा हा एक शब्द वापरण्यात येतो. हिंदी ही संपर्क भाषा असेल, विविध शासकीय ठिकाणी नोकऱ्यांच्या संधी मिळण्यासाठी तरुणाईला मदत होईल म्हणून हिंदी ही महाराष्ट्राची आणि राज्याची संपर्क भाषा म्हणून ते मांडण्याचा विचार करताय. नेमकं यामागचा उद्देश काय असावा?
संपर्क भाषा ती राजभाषा स्वरूपात जे काही आपण म्हणतो, हिंदी याला राष्ट्रीय स्तरावर एक व्यवहाराच्या आणि बोलण्याच्या अनुषंगाने हिंदी आली पाहिजे आणि हिंदी असली पाहिजे, याच्यात दुमत नाही. पंडित जवाहरलाल नेहरूंनी थ्री लँग्वेज जो फॉर्म्युला सांगितला होता, मदर टंग आणि हिंदी म्हणजे मातृभाषा, हिंदी भाषा आणि इंग्लिश भाषा, हा जो फॉर्म्युला होता हा अबाधित ठेवावा. इतके दिवस त्यावरच आपला आपण काम करत होतो, की तेवढ्यापुरतीच आहे. मात्र त्यांना संविधानामध्ये विविधतेत एकता ही भारत की विशेषता आहे मान्य नाही. त्यांना आता हिंदीवर आहेत, पुढे संस्कृत सांगतील. वेगळ्या वेगळ्या भाषांचा आदर करणं हे भाजपच्या ढाच्यात बसत नाही. आणि त्यांना या देशामध्ये एक देश, एक भाषा, एक वेश आणि एकच पक्ष हा जो त्यांचा हेका आहे त्यातलाच हा त्यांचा अजेंडा आहे. गुजरातमध्ये अजून हिंदी भाषा सक्तीची करत नाही, मराठी महाराष्ट्रात करण्याची काय फडणवीसजींना एवढी घाई झाली आहे, हा मूलभूत प्रश्न आहे.
एकीकडे हिंदीचा वाद सुरू असताना आता काळाराम मंदिराचे महंत म्हणतात की हिंदीऐवजी संस्कृतची सक्ती करून टाका आणि विद्यार्थ्यांना पहिलीपासून संस्कृत शिकवायला लागेल.
शिक्षणाची ऐशी तैशी हा खेळ त्यांना खेळायचा आहे का, हा एक प्रश्न या निमित्तानं राज्य सरकारच्या पुढे उपस्थित झालेला आहे आणि या प्रश्नाचं नेमकेपणाने उत्तर सरकारने दिलं पाहिजे. एक चित्रपटही निघाला होता, तसाच भाग दोन शिक्षणाच्या काय जो चित्रपट होता त्याचा भाग दोन हा काढण्याच्या तयारीत देवेंद्रजी बहुधा असावेत.
तुमच्यासोबत
आज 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 बॅनरबाजी करण्यात आली भाजपकडनं दादरमध्ये. एकंदर ही सक्ती नाही, ही मरा- महाराष्ट्राची भक्ती आहे अशा आशयाचे बॅनर लावले.
तुमची भक्ती तुमच्या घरात ठेवा, तुमची भक्ती तुम्हाला लखलाभ हो. आमची मराठी मायबोली मराठी आहे, आमची मराठी आहे, आमची मराठी जवळ भाषा नाही, ती आमची संस्कृती आहे, तो आमचा धर्म आहे. यासोबत अजिबात आपण खिलवाड करता कामा नये, हा आमचा त्यांना इशारा आहे.
मुख्यमंत्री सांगतात की राहुल गांधी विदेशात जाऊन आपल्या देशाबद्दल बदनामी करतात, वारंवार निवडणुका हरल्या, त्यामुळे त्यांच्यावर परिणाम झाला असं मुख्यमंत्री.
मुख्यमंत्र्यांनी मूलभूत स्वरूपाचे जे प्रश्न आहेत त्याचे उत्तर द्यावेत. लोकसभा आणि विधानसभेच्या दरम्यान पंच्याहत्तर लाख मतदार कुठून वाढले याचं उत्तर देवेंद्रजींनी द्यावं. त्यासोबतच ज्यांनी नरेंद्र मोदी साहेबांनी गंगाजल ज्या तुलसी गबार्डना हातात दिलं होतं त्याच तुलसी गबार्ड ज्या आहेत त्यांनी ईव्हीएमच्या संदर्भामध्ये जी सांगितलेली माहिती आहे त्याबद्दल भाजपची आणि मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांची काय भूमिका आहे ती त्यांनी सांगावी. आणि दहा लाख रुपये ईव्हीएम मशीन पासून दूर राहण्याकरता एका पोलीस अधिकाऱ्याच्या खात्यात दिले, ते नेमकं प्रकरण काय, त्याचा सीडीआर जप्त करावा, त्या मोबाईलचे लोकेशन जप्त करावे, जे पैसे पाठवले त्याच्यात मनी लॉन्ड्रिंग सारखं प्रकरण गंभीर आहे त्याचं काय झालं हे सांगावं. हे न सांगता मूळ जे गंभीर स्वरूपाचे आरोप आहे त्या आरोपापासून नेहमी मुख्यमंत्री महोदय पळ का काढत आहे हा आमचा त्यांना प्रतिप्रश्न आहे.
महाविकास आघाडीसोबत असलेले दोन पक्ष म्हणजे एकीकडे ठाकरे गट आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं तर शरद पवार गट. दोन्ही पक्ष त्यांच्यासोबत त्यांची दुभागणी झालेली आहे, त्यांच्यासोबत भेटीगाठीचं चर्चासत्र वाढलेलं आहे. एकीकडे राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार या चर्चेत, तर दुसरीकडे मागच्या दहा दिवसांपासून शरद पवार आणि अजित पवार मागच्या दहा दिवसात चार वेळा एकत्र आलेले पाहायला मिळतात. या घटनाक्रमांकडे कसं बघता?
आणि आता महायुतीला किती फटका बसेल?
महाविकास आघाडी महायुती.
आज देखील बैठकीमध्ये.
महाविकास आघाडी म्हणून आम्ही लोकसभा आणि विधानसभा निवडणुकी लढलेलो आहोत आणि काँग्रेस पक्षाची या संदर्भातील भूमिका ही व्यक्त करण्याची आज रोजी कुठलीही तुर्तास आवश्यकता नाही. या आपल्या प्रश्नांच्या अनुषंगानं तेच पक्ष याच्या संदर्भात योग्य ते उत्तर देऊ शकतात.
आजकाल राजकारणामध्ये अनेक पारिवारिक कुटुंब आपण आजतागायत बघितले आहेत. अगदी हेच ठाकरे कुटुंबीय असेल किंवा पवार कुटुंबीय असेल, यांचे पारिवारिक वाद मिटल्यानं राजकीय गणित सुद्धा बदलतील असं वाटतं का?
वाद ही राहता कामा नये, मतभेद असले तर चालतील, मनभेद राहू नये, ही आपली संस्कृती आहे आणि संवाद असावा, सभ्यता असावी, ही अवधारणा महाराष्ट्र धर्माची आहे आणि या अनुषंगानं सर्वांचं वर्तन असलं पाहिजे. आता यामध्ये तो ज्या पक्षांचा अंतर्गत विषय आहे किंवा ज्या पक्षाशी याचा थेट संबंध आहे त्यांनीच यावर भाष्य केलेलं योग्य राहील.
ठाकरे एकत्र आल्याने काँग्रेसला मुंबई महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मोठा फटका बसू शकतो का?
सपकाळ साहेब, दोन दिवसापूर्वी
कारण एकमेकांना टाळी देण्यासाठी विविध अर्थाने प्रयत्न सुरू आहेत.
म्हणजे एमव्हीए मध्ये एमव्हीए पण.
महानगरपालिका मुंबई ही अंड देणारी कोंबडी आहे आणि सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे. याच्या निवडणुका खरोखर भाजपला आणि फडणवीसजींना लावायचा आहे का, हाच फंडामेंटल प्रश्न आहे. त्यामुळे नव्वद हजार कोटी ज्या एफ डी होत्या, फिक्स डिपॉझिट होतं, तेच केव्हाच संपून गेलंय. आता नव्यानं सोळाशे कोटी कोटींचं नव्याने कर्ज घेण्याकरता महानगरपालिकेने आता अर्ज केलेला आहे. त्यामुळे नगर विकास खाते, मुख्यमंत्री महोदय हे मुंबई शहराची निवडणुकाच घेण्याच्या कुठल्याच तयारीमध्ये नाही, हे सकृत दर्शने आम्हाला दिसून येत आहे.
उद्या उद्या संग्राम थोपटे उद्या संग्राम थोपटे उद्या संग्राम थोपटे भाजप प्रवेश होणार आहे, त्यांचा भाजप प्रवेश होणार आहे.
संग्राम थोपटे आणि संग्राम थोपटे
दोन दिवसापूर्वी माध्यमांसोबत बोलताना तुम्ही म्हणाला होता की मी त्यांना मी त्यांच्याशी मन की बात करेन, तुमची मन की बात झाली नाही का? आणि त्यांनी एक वाक्य जे म्हटलं ते फार महत्वाचं आहे, काँग्रेसमुळेच काँग्रेस सोडली.
त्यांच्या सभेत मी प्रांताध्यक्ष झाल्यापासून एक संवाद होता, मात्र अकरा तारखेला मी त्यांना भेटीकरता भोर येथे जाणार होतो, मात्र त्यांनी अकराला काही वैद्यकीय कारणास्तव ती भेट तेव्हा होऊ शकली नाही. एकोणीसला पुन्हा भेटण्याच्या संदर्भामध्ये ठरलं होतं, मात्र दरम्यानच्या काळात पुलाखालून खूप पाणी गेल्यामुळे काल तशा प्रकारची प्रत्यक्ष भेट ही माझी त्यांच्याशी होऊ शकली नाही. माझी व्यक्तिगत स्वरूपाची आणि प्रांताध्यक्ष या नात्यानं त्यांना जी माझी विनंती होती, सूचना होती आणि माझ्या ज्या काही मन की बात जी भावना होती ती मी त्यांना मी जाहीर स्वरूपामध्ये ती व्यक्तही केली होती की त्यांनी असा आत्मघातकी स्वरूपाचा निर्णय हा त्यांनी घेऊ नये, असं देखील मी त्यांना जाहीर स्वरूपामध्ये त्यांच्यापर्यंत मी माझ्या भावना या व्यक्त केल्या होता. राहता राहिला भाजपचा विषय, तर भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी आत्मघातकी का म्हणतो, तर देवेंद्र फडणवीसांनी सर्वात मोठं नुकसान हे महाराष्ट्राचं, काँग्रेसचं आणि संग्राम थोपटेंचं केलेलं आहे. कारण त्यांचं नाव हे विधानसभेच्या अध्यक्षता करता सुनिश्चित झालेलं असताना निवडणुकाच न लावू देण्याचं जे कारस्थान होतं हे देवेंद्रजींचं कारस्थान होतं. झरीतले शुक्राचार्य बनून त्यांनी त्यावेळेस संग्राम थोपटे यांची संधी जी आहे ही त्यांनी थांबवून ठेवली होती आणि पर्यायानं पुढे काय काय झाले उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे ज्यांनी घात केला त्यांच्याच हस्ते जर प्रवेश करत असतील तर हे निश्चित कुठेतरी मनाला खटकणार आहे.
एकीकडे औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा आपण नुकताच थांबवला, सगळ्या चर्चा थांबल्या, त्याच्यानंतर आता पुन्हा एकदा द्वारका आणि शंकराचार्याचे ते एकंदरीत म्हणतात, ते येऊन म्हणतात की औरंगजेबाच्या कबरीची इथे गरजच काय, फडणवीसांनी योगीसारखी भूमिका घ्यावी. पुढे जाऊन ते असे म्हणतात की मोदींनी निवृत्ती कधी घ्यायची लोकांनी नाही तर संघाने सांगायला हवं. पुन्हा पुन्हा तेच विषय आणले जातात त्या राजकारणात.
मुंह में राम बगल में छुरी ही एक एकंदरीत वृत्ती आहे. एकदा बोलावं, सत्य बोलावं, परखड बोलावं, त्याच्या कायम राहावं हा आपला बाणा असला पाहिजे. प्राण जाय पर वचन न जाय ही भूमिका असली पाहिजे. मात्र सकाळी एक, दुपारी एक आणि संध्याकाळी एक असं बेताल स्वरूपाचं जे वर्तन आहे हे सत्ताधाऱ्यांच्याकडून दुर्दैवानं नित्याने बघावं लागतंय.
छगन भुजबळ असं म्हणतात की लढेंगे तो जीतेंगे. नाशिकमध्ये त्यांनी वक्तव्य केलं. समीर भुजबळ यांना राष्ट्रवादीतून जर तिकीट दिलं असतं तर ते निवडून आले असते आणि त्यावर सदा छगन भुजबळ यांनी हे वक्तव्य कसं?
आता त्यांच्या वक्तव्याच्या अनुषंगानं जो आहे, एकदा त्यांची खरी तळमळ मळमळ काय आहे हे महाराष्ट्र जाणतो आणि त्या अनुषंगानं त्यांना मंत्रिमंडळात न घेतल्यामुळे ही अशा प्रकारची कुजबूज असू शकते ही शक्यता काही नाकारता येत नाही.
मुंबईत मुंबईत नालेसफाई अद्यापही पन्नास टक्के सुद्धा झालेली नाहीये. कसं पाहताय, अवघा एक महिना झाला, मे महिना, एप्रिल महिना संपत झालाय, कसं पाहताय मुंबईची तुंबई पुन्हा होईल का या पावसाळ्यात? कसं
आणि तुम्ही स्वतः नालेसफाईमध्ये पाहणी करायला जाणार?
दरवर्षीचा गड्डे आणि नालेसफाई हा नित्याचा विषय हा मुंबईचा आहे आणि यामध्ये आता गतिशील प्रशासन आणि शंभर दिवसाचा अजेंडा बरंच काय काय बोलतात. नगर विकास खातं हे देखील मुख्यमंत्र्यांकडेच आहे आणि अशा स्थितीमध्ये त्यांच्या कार्यालयातून एवढे सल्लागार एवढे सर्व मॉनिटर करायला बसलेले आहे. मात्र मुंबईची जी दुर्दशा आहे त्या दुर्दशेमागे एकच कारण आहे, जे कोट्यावधीचे हजारो कोटीचे जे कॉन्ट्रॅक्ट आहे हे कुठल्या तरी लाडक्या ठेकेदाराला द्यावे याकरता या सर्व योजनांचा मुंबईचा खोळंबा इतके दिवस झाला होता किंवा खेळखंडोबा झाला होता हे आपण बघितलं. मात्र आता आता तुंबवायलाही मुंबई जी आहे ही त्यांचा लाडका ठेकेदारच मुंबई तुंबवायला निघालेला आहे.
एक सवाल ये है कि कांग्रेस के नेता हर रोज कोई ना कोई कांग्रेस का नेता पार्टी छोड़कर जा रहा है, कोई बड़ा जो है जो आपकी लीडरशिप है वो रोकने में उनको कामयाब क्यों नहीं हो पा रहे?
ज्वाइन भी कुछ लोग कर रहे हैं, जैसा पर, परसों के दिन वालगिन जिचकर जी ने कांग्रेस ज्वाइन की, बहुत सारे लोग आने वाले समय में कांग्रेस भी ज्वाइन करेंगे. ये किसी दिन एक ही दिन में पार्टी छोड़ना ऐसा नहीं होता. अभी विधानसभा के चुनाव के बाद जिनको सत्ता जरूरी है ऐसे लोगों का दम विपक्ष में रह के घुट रहा है, तो ऐसे कुछ लोग चुनिंदा लोग, आए दिन तो कोई जा नहीं रहा, मगर ऐसे चुनिंदा लोग जरूर जा रहे हैं, मगर जाने के बाद वहां उनके उनको पछताने के सिवा दूसरा कुछ नहीं मिलेगा.
मुद्दा यामध्ये असा आहे संग्राम थोपटे जिस तरह से जा रहे हैं, क्या उनके ऊपर कोई दबाव है आपको लगता है?
दबाव उन पर क्या है नहीं, उन्होंने उसके बारे में उनकी जो बात है उन्होंने कही है, उन्होंने जाना नहीं चाहिए, दुर्भाग्यपूर्ण निर्णय है, बस इतना ही मैं कह सकता
नागपुर का वीडियो जैसे हमने देखा कि पानी की किल्लत नजर आ रही है, कैसे देखते हैं इस पानी को?
हूँ। पानी की किल्लत बहुत बड़ी है क्योंकि ये जल जीवन मिशन जो है इसमें बहुत बड़ा आर्थिक घपला हुआ है, अनियमितता हुई है और ये जहां फिजिबल योजनाएं जो थी उसके बदले इन्होंने पैसे लूटने के लिए योजना को तोड़ मरोड़ कर और लंबी योजनाएं बनाई, तो उसमें पूरा वाटर सप्लाई जो है वही लंबा हुआ। तो इसके पीछे का जो कारण है तो ये जल जीवन मिशन का भ्रष्टाचार जो है वो इसका कारण है।
नहीं नहीं, आपने आपने कहा कि इसकी जांच होनी चाहिए, आपने कहा कि इसकी आपने कहा कि इसकी जांच होनी चाहिए, व्हाइट पेपर सरकार को निकालना चाहिए।
माधव भंडारी जी ने एक बड़ा बयान दिया है कि जितने के कांग्रेस का हाथ है, कैसे देखते हैं इस बयान को आप?
किस तरह का भ्रष्टाचार हुआ है, कोई डॉक्यूमेंट, कोई सबूत, कहीं कुछ है आपके पास?
कोई भी गांव कोई भी गांव में चले जाओ आप, उस गांव में चले जाने के बाद योजना वहां पर अधूरी है, योजना के पाइप बिछे है तो सोर्स नहीं, टंकी बनी हुई है तो नल नहीं, और बहुत बड़ी रकम जो है वो उस वहां से निकली हुई है।
जांच है?
और जब योजना का भूमि पूजन किया तो बहुत बड़ा अमाउंट भी वहां बताया गया है। तो हाथ के कंगन को आईना कैसा, इतना बहुत बड़ा भ्रष्टाचार जो है वो जल जीवन मिशन में हुआ है।
राहुल गांधी लगातार बाहर जाते देश के बाहर और बदनाम कर रहे हैं देश को, ऐसा देवेंद्र फडणवीस ने भी कहा है, कैसे देखते हैं?
उनको बुलाते हैं लोग, वो कहीं दावोस बिवोस अपने ही इसमें चले जाते हैं और फिर दो चार दिन वही होटल के कमरे में रुक के वापस आ जाते हैं, फोटो निकाल के। ऐसे तो नहीं कर रहे। उनको तमाम जो इंटरनेशनल इंस्टीट्यूट है वहां इन्विटेशन जाता है और उस इन्विटेशन के तहत वहां वो गए हैं। उनकी जो पढ़ाई है वो भी इंटरनेशनल है, वो उनकी मास्टर्स जो है और एम फिल जो है वो भी विदेश से हुआ है। तो एक इंटेलेक्चुअल आदमी और चर्चा के लिए उनको निमंत्रित करते हैं, उसके लिए वो जाते हैं, तो ये सौभाग्य की बात है।
लेकिन बीजेपी बोल रही है कि राहुल गांधी की आदत है कि हमेशा बाहर जाते हैं विदेश में और देश की बदनामी करते हैं, चुनाव आयोग और ये जो
पिछले कई दिनों पिछले दिनों से फिर से महाराष्ट्र.
जो हकीकत है, महात्मा गांधी जी का खून हुआ, ये यदि कोई विदेश में जाके कोई बोलता है तो वो बदनामी नहीं है, उसको लेके कोई सवाल भी पूछते हैं तो गलत नहीं। नथुराम गोडसे जो है वो नथुराम गोडसे को के पुतले बनाने वाले का ऐसे भी सवाल विदेश में पूछे जाते हैं। गुजरात के दंगों को लेकर भी आज तक जो है वो हमारे देश को लेकर बाहर जाने वाले हर नेता को सवाल पूछे जाते हैं। वहां पर अमेरिका का राष्ट्राध्यक्ष जो है हमारे प्राइम मिनिस्टर को अनफ्रेंड कर देता है। तो इन चीजों से कोई बदनामी नहीं होती। केवल राहुल गांधी ने वहां सच उजागर किया, वो भी सवाल पूछने के बाद। उन्होंने कोई झूठ बात कही तो झूठ बात नहीं की, उन्होंने जो बुनियादी स्वरूप पे उन्होंने जो इलेक्शन कमीशन के सामने जो मुद्दे उठाए, जो सारे मीडिया के सामने, लोगों के सामने जो मुद्दे उठाए और जिसका जवाब जो है वो सरकार देने में नाकामयाब रही, वही सवाल जो है उन्होंने वहां सवाल पूछे जाने पर उन्हीं तथ्यों को उन्होंने उनके सामने रखा है।
माधव भंडारी बोल रहे कि छब्बीस ग्यारह
आतंकी हमले में कांग्रेस का हाथ था?
कांग्रेस का और राष्ट्रवादी का हाथ था, ये भंडारी का दावा है. तो उनको तात्काल जो पुलिस जो है उनको कब्जे में ले, उनसे पूछताछ करे, उनसे सबूत जो है वो मांगे और जब तक ये उनकी पूछताछ नहीं होती तो तब तक जो उप मुख्यमंत्री अजित दादा पवार इनको भी बर्खास्त कर दिया जाए. मंत्रिमंडल में बहुत सारे लोग हैं कि उस वक्त वो कांग्रेस में और राष्ट्रवादी में थे, उनको भी तात्काल स्वरूप में बर्खास्त कर दिया जाए क्योंकि बड़ा संगीन मामला है.
उद्धव ठाकरे राज ठाकरे साथ आएंगे, ऐसी अटकलें लगाई जा रही है, कैसे देखते हैं?
उनका दोनों भाई है, उनके दल है, उस पर उन्होंने टिप्पणी करना ज्यादा उचित रहेगा.
तो सर, क्या आपको नहीं लगता कि महाविकास आघाड़ी का एक भाग है, महाविकास आघाड़ी में से जुड़े हुए
लेकिन उद्धव ठाकरे आपके एम वी ए का हिस्सा है, तो अगर वो एम वी ए का हिस्सा है उद्धव ठाकरे आपके,
जो जो बात आधी अधूरी है उस पर टिप्पणी कोई टिप्पणी करना ये जल्दबाजी होगी.
पर महाविकास आघाड़ी होते हुए भी इस तरह की ऑफर राज ठाकरे को देना क्या ये कांग्रेस सहमत है?
नहीं तो उद्धव ठाकरे तो स्वागत कर रहे हैं ना.
नहीं, देखो, ये अभी तक कोई जो बात है वो इशारे इशारों में ही बात है. उस बात की स्पष्टता जब होगी तब उस पर बयान करना उचित रहेगा. उसमें आज ही कोई इमेच्योर स्टेज पे उस पर भाष्य करना ठीक नहीं है.
तो सर, आपके साथ गठबंधन होते हुए भी एक आपके साथ गठबंधन है, इससे पहले भाजपा के साथ था, भाजपा के साथ गठबंधन टूटने के बाद आपके साथ हुआ, फिर अभी आपको क्या धोखा देके फिर एक बार राज ठाकरे से जुड़ रहा है, ऐसे नहीं
सर, अजीत पवार और शरद पवार,
मैं वही आपको पहले ही बताया कि इसमें अभी समय उसका आना है, उचित समय आने पर उस पर बात करना ठीक रहेगा.
लग रहा आपको?
सर अजीत अजीत
तो क्या इसका इसका
नहीं, इफ में बात नहीं होगी ना, उनको एक बार स्पष्ट भूमिका हो तो उसको तो आपने स्पष्ट करने दो सारे लोगों को कि आएगा नहीं आएगा.
पवार और शरद पवार की स्थिति बढ़ रही है।
कोई इंटरव्यू के एक बयान से और कुछ जो भी हम सुन रहे हैं उस पर कोई टिप्पणी करना ये गैर जिम्मेदाराना है.
सर, उन्होंने तो खुलेआम मन से तो उन्होंने राज ठाकरे को हाथ आगे किया है, तो इससे तो साफ तौर पर पता चलता है कि उनको कांग्रेस की अब जरूरत नहीं है.
इस पर कोई भी इफ में बात करना ये उचित नहीं है. और
आप आप इतनी सावध से क्यों बोल
नहीं नहीं उनकी नहीं उद्धव
नहीं, सावध की बात नहीं है. अब थोड़ा अभी अभी उसके इश्यू को शुरू होने दो, उनको अपनी भूमिका को स्पष्ट करने दो, उसके बाद हम उस पर बात करेंगे. अभी उनके दल का सवाल है, आएंगे नहीं आएंगे, कब आएंगे, कैसे आएंगे, क्या है क्या नहीं, ये सारा न होते हुए हवा में गोलीबार हम क्यों करें?
नहीं, उद्धव जी ने कंडीशन डाली है कि जो बीजेपी का विरोध बीजेपी का बीजेपी का जो विरोध में खड़ा रहेगा उसका स्वागत करेंगे.
नहीं, वो उनकी बात है, उद्धव जी की. देखो, उनका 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 उन, देखो, उनका जो है इफ में बात और वो ऐसा करेंगे तो वो ऐसा करेंगे, उन्होंने ऐसा किया तो ऐसा, मतलब इस तरीके से इस मुद्दे पे हम बात नहीं करना चाहते.
आप भी बीजेपी के विरोध में है तो आप स्वागत करेंगे उनका राज ठाकरे का.
नहीं, पर सर सवाल आपका महाविकास आघाड़ी का गठबंधन है ना, टूटा कहाँ?
क्या महाविकास आघाड़ी पे इम्पैक्ट पड़ेगा राज ठाकरे के आने से?
पहले तो पहले तो भारतीय जनता पार्टी का विरोध करने के लिए राज ठाकरे तैयार हैं क्या, ये मुद्दा है.
कल ही के बयान में कल
सर, बात आपके आपके साथीदार, आपका सहयोगी पार्टी, उनकी बात है.
ये तो होने दो, थोड़ा क्लियर होने के बाद उसमें कोई इतना आज उसका तात्काल स्वरूप में कोई उसका कॉल नहीं है. और
एक
काही तुमची चर्चा झाली का?
अहो, या संदर्भामध्ये यथा अवकाश यावर प्रतिक्रिया देणं हे उचित ठरेल. आणि या संदर्भात एकच मुद्दा सर्वात महत्वाचा याच्यात हेच आहे की राज ठाकरे हे दोन हजार चौदाच्या आधीपासून मोदींचा गुजरातचा विकासचा तथाकथित काय पॅटर्न असेल तो असेल किंवा दरम्यानच्या काळात जे असतील, तर त्यांना भाजपच्या तत्वप्रणालीवर आणि भाजपच्या एकंदरीत नेतृत्वाच्या अनुषंगानं जी त्यांची आशा त्यांच्या वक्तव्यातून आणि त्यांच्या धोरणातून जी दिसत होती यातून त्यांचा भ्रमनिरस झालेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी यांनी फसवणूक केलेली आहे असा त्यातला अर्थ आहे. आणि महाराष्ट्र धर्म बुडवायला भारतीय जनता पक्ष निघालेला आहे हा तुर्तास त्यांचा या विषयाच्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याकडे बघतो. यथावकाश ते येतील नाही येतील काय होईल या संदर्भामध्ये आता कोणत्या निवडणुकाही नाहीत आणि या संदर्भामध्ये त्यांच्या पक्षात काय चाललंय नाही चाललंय ते त्यांना पहिले ठरवून घेऊ द्या, यानंतर आम्ही त्याच्यावर बोलणं उचित राहील. आज आज तो विषयच नाही. ऑक्टोबरचा जो पेपर आहे तो मार्चमध्ये कशाला सोडवायचा आम्ही? जेव्हा वेळ येईल जेव्हा होईल तेव्हा आम्ही बोलू.
सर, एक तरफ एक तरफ
चला ठीक आहे.
चला चला,
एक लास्ट एक तरफ राज ठाकरे और उद्धव ठाकरे की चर्चा शुरू है, पर दूसरे तरफ दस दिन में पवार कुटुंब जो है एक साथ देखने को मिले. आज तीसरे टाइम एक साथ देखने.
उन्होंने उसके बारे में जो है वो उनका दल और राष्ट्रवादी उसके बारे में जो है वो बताएंगे. चला तुपेजी शेवटचं घ्या तुम्ही पहिल्यांदा.
नाही, नोट्स तर करताय ना, ऑक्टोबरचा पेपर मार्चला तुम्ही म्हणताय, वगैरे तर काय?
हो आहेत मग, हो त्या काढलेल्या आहेत आम्ही, त्या काढलेल्या आहेत. Thank you.
एकीकडे उद्धव ठाकरे राज ठाकरेंची हातमिळवणी करतायत, दुसरीकडे शरद पवार अजित पवारांसोबत भेटतायत.
हे झालं आता.
अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस महाराष्ट्रात एकटी पडली आहे.
काँग्रेस हा भारतातला सर्वात जुना पक्ष आहे आणि सहिष्णुतेच्या अनुषंगानं सर्वसमावेशक स्वरूपाचं काँग्रेसचा एकंदरीत बाणा आहे आणि काँग्रेस जो आहे तो काळाच्या कसोटीमध्ये टिकलेला एक मोठा पक्ष आहे आणि स्पष्ट पक्षाचे ध्येय आणि धोरणं जे आहेत ही सुयोग्य स्वरूपाची आणि मजबूत स्वरूपाची आहे. भारतीय जनता पक्षाच्या विरोधात राष्ट्रीय पातळीवर लढणारा एकमेव पक्ष हा काँग्रेस आहे. रिजनल पातळीवर त्यात अनेक आमचे पार्टनर्स असतील, मात्र राष्ट्रीय स्तरावर भाजपच्या विरोधात लढणारा काँग्रेस हा एकमेव पक्ष आहे.
तर भविष्यात हे दोघं नसतील तरी चालतील तुम्हाला?
धन्यवाद.